पडदा पण खूप छान दिसतोय. हे बघा, झाक झुक झाक झुक. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. तर आता वाजलेत पाच आणि पाच वाजता तुमचं स्वागत आणि आम्ही करतोय मखर, ती तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर मंडळी, इकडे पप्पानी खिळे वगैरे मारले आहेत आणि हे आहे आमचं डेकोरेशन, मखर आहे हे आमचं गणपती बाप्पासाठी. इकडे काम चालू आहे. हे बघा, आणि हे मी गेल्या वर्षी आणलेलं वसईवरनं, रेडीमेड आहे पण खूप सुंदर आहे. हे बघा, अजून फुलांच्या वेळी वगैरे लावायच्या आहेत, ह्या इथे आहेत. मी पण काय आणले आहेत त्याही लावायचे आहेत. पप्पा गेलेत आता चिपळूणला, तर मग ते आल्यावरती आम्ही दोघं करू आणि तुम्हाला दाखवू. आणि मखर पण आपण खूप छान बनवणार आहोत, तर तेही दाखवू. सपोर्टला नाही ना काय तिथे, तर वरती गॅपच आहे. आणि हे आता व्यवस्थित केलं आहे. आता हे एकदम पट्टे एकदम टाईट झाले. आता मध्ये आपल्याला अजून एक इथे एक कापड अंथरायचं आहे इथे, जेणेकरून ही व्यवस्थित दिसेल. इथे पण आपल्याला धाग्याने बांधायचं आहे. आणि हा बांबू एकदम मस्त सपोर्टसाठी, हा बघा. आणि मग त्याला आपण काहीतरी राऊंड ही पट्टी आपण गुंडाळणार आहोत. हे बघा, ही राऊंड राऊंड पट्टी मस्त गुंडाळू. हे बघा, सगळं इकडं डेकोरेशनचं सामान ठेवलेलं आहे. तर ह्या बॉक्समध्ये लाईटी आहेत, बघू किती चालू आहेत ते. चालू आहेत का सगळ्या? चालू आहेत, चेक करायला लागतील ना, तेच ते आपण चेक करू किती चालू आहेत ते. हे बघा मंडळी, तोरणं वगैरे व्यवस्थित ठेवलेत पप्पांनी. हे बघा, आता हे आपल्याला बघावं लागतील <clears throat> किती चालू आहेत, किती बंद झालेली आहेत ती, कारण की ह्या वर्षी मी काय लाईट वगैरे आणलेली नाहीत. हे पण गेल्या वर्षी आणलेले. आपण जुना झाला आहे. हा एल ई डी बल्ब आहे.
हे पण बघावं लागेल चालू आहे की नाही ते, हे पण बघावं लागेल, कारण की हे जुने दोन तीन वर्षापूर्वीचे ते. आणि हा हा चालू असेल फोकस.
काय नाही,
हे सगळे जुनेच आहेत ना,
आपण चालू आहेत ते.
चालू आहेत,
मग
चेक करू आपण चालू आहेत की नाही ते. हे बघा, हा चालू आहे एक,
आहे सगळं चालू आहे उघडे.
हा चालू आहे बघा,
हा,
है ना,
सर्व चालू आहे.
हा पण चालू आहे.
सगळाच आहे ना?
हम्म, सगळं चालू आहे. आपण मंडळी चालू आहे, हे दोन तोरण चालू आहेत. आणि ते ते
कुठल्या ते पण आहे. बघ लाव.
बघायला लागेल ते.
आणून द्यायचा.
हा सुतल तर आणून द्या, मग मी तोरणं सोडून घेतो. इकडे पप्पा आहेत, मग आपण थोडी वरती सुतळ बांधली की मग तोरणं सोडायला बरं पडेल. आमचं आता हे डेकोरेशन होतंय. हे बघा, हे सगळे लाईट वगैरे आणून ठेवले इकडे. तर मंडळी मोठ्या घरातल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तुम्हाला दिसतंय बघा इकडे. सावकाश येऊ, सावकाश येऊ दे.
तुम्ही वापायला हा क्रॉस असं इथे उचल, जासून उचल, जासून उचल जरा.
हा
सूर्य डायरेक्ट म्हणून मिळते हा.
हा ब्लेडने कट मारा. तर मंडळी आमचं हे सॉकेट आहे ते लावायचं आहे, कारण की आता इकडनं कुठनं जागा नाही त्याला. आणि बोर्ड इथं आहे बघा, हा बोर्ड आहे, हा लाईटीचा बोर्ड आहे. तर मग आता हा सॉकेट लावायचा झाला तर मग आता लावणार कसं, कारण की हा पूर्ण पडदा एकदम पॅक आहे. आता वरनं पप्पा म्हणतात वरनं कट मारूया आणि मग तिथून मग या सॉकेटमध्ये आपण पिन टाकूया, कारण की हा सॉकेट एकदम बरा पडतो तोरणं वगैरे लावायला. हा बघा, पप्पा आमचे कट मारतायत बघा, थोडासा बारकाच मारा. गेला तिकडनं काढू नाही, मारा अजून, मला वाटते मारा मारा, ती ग- घुसणार नाही ती, ती फक्त वरचंच जाते. थोडासा अजून कट मारा. तर मंडळी ही आपण आणलेली फुलं आहेत, गोंड्याची फुलं प्लास्टिकची. आता हे आपण लावूया इकडे. याच्यातले तेजूला द्यायचे आहेत
काय
गोंडे तीन.
ह्याची वायर
एक तोरण लावून झालेलं आहे. हे बघा आता ह्या साईडला लावायचं आहे, मस्त वाटते हे. तरी पण भरपूर जुनं आहे ते. हे हे जुनं किती आहेत हे? हे
त्याला दिलं काय मी पप्प्याला
कोणला कधी दिलं?
आमची आईस आलेली आहे चिबुडो काकडे विकून. हे बघा बसली. काय होता
दिलंच त्याला मी.
काय बाय माहिती नाही.
मंडळी, फायनली डेकोरेशन आमचं झालेलं आहे. वरती पप्पा गोंड्यांची माल लावतायत, मी इकडे तोरण वगैरे लावलेत. हे बघा तुम्हाला दिसतंय, हे तोरण वगैरे लावलेत. अजून आपल्याला एक मोठा एल ई डी बल्ब लावायचा आहे. हा बघा हा एक लावायचा आहे, अजून हा एक लावायचा आहे. मग आपला डेकोरेशन पूर्ण. तर मंडळी फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसतंय, मागे फोकस लावलाय, त्याची लाईट बघा मस्त दिसते आणि पडदा पण खूप छान दिसतोय. हे बघा झाक झुक झाक झुक, छान असं डेकोरेशन बनवलं आहे आम्ही. कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते.
तरी आहे लगेच क्वालिटी
हे बघा,
क्वालिटी.
आणि ही अजून एक लाईट लावली.
तर मंडळी हा एक आमचा एल ई डी, हा मंडळी फोकस, हे बघा तुम्हाला दिसतंय, मस्त उजेड जातं इकडे. डेकोरेशन वगैरे झाले आणि आता भूक लागले. आईने मस्त डाळ भात आणि बेसनाची पोळी बनवली, ते मस्त जेवून घेतो, कारण की प्रवासातून आलो आहे आणि झोप काही मिळाली नाही, डो डोकं खूप दुखायला लागले आणि मस्त झोपून जाऊ आणि सकाळी पण आपल्याला लवकर उठायचं आहे. तर चला. तर मंडळी हे आहे जेवण, हे बघा बेसनाची पोळी आहे आणि चण्याची भाजी आहे दुपारची. तर आता जेवून घेतो, जेवून घेतो. इकडे बसले आई आहे, पप्पा आहेत, तर जेवून घेतो आता. चला. तर मंडळी हा व्हिडिओ इथंच आपण संपूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट.